आणि जसं मी परवा मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो, ज्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला आणि इकडे एक फोटो आहे, एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवले. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत. ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय, मग त्याने सांगितलं माझ्या नादाला लागू नका. अरे तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस.
उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार असा हल्लाबोल केलेला आहे. त्या दिवशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना असं उद्देशून बोलले होते की मी कोणाच्या नादी लागत नाही, पण जर माझ्या कोणी नादी लागलं मी त्याला देखील सोडत नाही. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला संघर्ष हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आपण पुढे बघूया यांच्यामधला वाद मिटतोय का काय होतंय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.